कधी कधी आयुष्य खूप कठीण वाटतं, पण एक छोटीशी हसू देणारी आठवण सगळं हलकं करत जाते. आठवणींचं आयुष्य खूप मोठं असतं. माणसं हरवली तरी त्या आपल्यातच जगत राहतात. जीवनात प्रत्येक वेळी काहीतरी गमवावं लागतं, पण त्यातूनच आपण शिकतो की कोण आपलं होतं आणि कोण फक्त सोबत चालत होतं. सगळ्यांनी साथ दिली असती तर प्रवास सोपा झाला असता, पण एकट्याने चालल्यामुळे स्वतःची ओळख निर्माण झाली. कोणी तुमच्यावर प्रेम करतंय की फक्त तुमचा वापर करतंय हे वेळ सांगते आणि वेळेसारखा प्रामाणिक शिक्षक कोणीच नसतो. आई वडिलांच्या पाठीशी असणारी सावली जगातील कोणत्याही श्रीमंतीपेक्षा जास्त मौल्यवान असते. मनाच्या खोल कप्प्यातली काही सुख दुःख अशी असतात जी कुणालाही सांगता येत नाही, पण रोज आपल्या हसण्यातून लपवावी लागतात. जग खूप पुढे गेलंय, पण एकदा तरी आईच्या पदरात डोकं लपवून रडायला मिळालं तर सगळं हळवं वाटतं. काही नाती अशा असतात ज्या समजायला नाही, फक्त अनुभवायला हवीत. शब्दांनी नाही, भावनांनी उमजतात ती. स्वप्न पाहणं सोपं असतं, पण ती पूर्ण करण्यासाठी जेव्हा झोप त्यागावी लागते तेव्हाच खऱ्या इच्छाशक्तीची परीक्षा होते. कधी कधी आपण ज्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करतो ती आपलीच नसते, पण ते प्रयत्न आपल्याला खूप काही शिकवून जातात. जगात सगळ्याच गोष्टी पैशाने मिळत नाहीत. काही माणसं, काही क्षण आणि काही आठवणी अनमोल असतात. सुख तर क्षणिक असतं, पण ते मिळवण्यासाठी आपण जे श्रम घेतो तीच खरी किंमत असते त्या क्षणांची. कोणाच्या आयुष्यातून निघून जाणं सोपं असतं, पण त्या माणसाच्या आठवणीमध्ये जगणं हेच खरं प्रेम असतं. माणसं बदलतात, काळ बदलतो, पण काही संवाद, काही स्पर्श मनात खोलवर घर करून जातात. एखाद्याचं हसणं पाहून आपण आपली सगळी वेदना विसरतो. त्या हसण्यामागे लपलेली काळजीच खरं नातं असतं. हृदयाचे घाव कधीच दिसत नाहीत, पण त्यांचे परिणाम आयुष्यभर जाणवत राहतात. आपलं असणं सिद्ध करायला लागतं तेव्हा कळतं की नात्यांची किंमत फक्त आपल्या भावना ठरवत नाही. माणूस मोठा होणं म्हणजे केवळ यशस्वी होणं नव्हे, तर कोणी दुःखी असेल तेव्हा त्याच्या डोळ्यातील अश्रू समजून घेणं. संसारात वाद येतात, रुसवे फुगवे होतात, पण जे हात एकमेकांचा आधार बनतात त्यांच्यातच खरं प्रेम असतं. जीवनात प्रत्येक क्षण नव्या धडपडीसारखा असतो, पण त्या धडपडीत हरवलेलं हास्य पुन्हा गवसल्यासारखं वाटतं. तुझ्यासाठी काहीही केलं पण तूच नसलास तर ते सगळं व्यर्थ होतं. प्रेमाचं असंच असतं, निरपेक्ष पण सखोल.
कधी वाटतं शब्द अपुरे पडतात, पण मग एक स्पर्श, एक नजर सगळं सांगून जाते. तिथे भावना बोलतात. मनात काही न सांगता राहिलं की अश्रूंना वाट काढावी लागते. तेव्हा कळतं की भावना लपवल्या की त्रास वाढतो. कधी कधी आपण इतकं स्वतःला विसरतो की जेव्हा आपल्याला कुणी विचारतं, तू ठीक आहेस ना, तेव्हा डोळे भरून येतात. स्वतःसाठी वेळ द्यावा लागतो, कारण स्वतःशी हरवलेलं नातं निर्माण झालं की जग कितीही कठीण असलं तरी समोर जाता येतं. प्रेम करणं म्हणजे फक्त सोबत असणं नाही, तर एकमेकांशिवाय सुद्धा त्या नात्याला जगवणं असतं. तुम्ही कोणाला किती महत्त्व देता यावरून नाती टिकत नाहीत, तर ते तुम्हाला किती समजून घेतात यावरून त्यांची खरी ओळख होते. आयुष्यात काही गोष्टी पुन्हा मिळवता येत नाहीत, वेळ, शब्द आणि एकदा हरवलेले विश्वास. शांत राहून सगळं सहन करणं म्हणजे दुर्बलता नाही, तर ती आहे संयमाची आणि प्रेमाची खरी ताकद. शब्द संपले, भावना उरल्या आणि त्या भावनांतूनच आजही एक हसू आठवतं, जसं कालचं आपलं सगळं होतं.